पद्धतीने जेव्हा एक्सीडेंट होतं, ते एक्सीडेंट झाल्यानंतर संपूर्ण हॉस्पिटलचा खर्च हा महानगरपालिकेने दिला पाहिजे किंवा ज्यांना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देतात त्यांनी दिला पाहिजे. लोकांच्या आयुष्याबरोबर तुम्ही खेळतात ना, मग यापुढे तुमच्या खड्ड्यांमुळे जर का कोणाचं एक्सीडेंट झालं तर महानगरपालिकेने ते बिल भरलं पाहिजे किंवा जो कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर जे आहेत तुमचे सो कॉल्ड त्यांनी ते बिल भरलं पाहिजे. Shame on you all, shame on you all. तुम्ही लोकांच्या आयुष्याबरोबर खेळतायत, शेम. हे आहे आमचा उमेळाचा रस्ता. नमस्कार, मी Abhilasha Vartak, सामाजिक कार्यकर्ती आणि आता मी माझ्याच गावात आहे उमेळामध्ये. हा उमेळा फाटाला जायचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये इतके भयंकर खड्डे आहेत की डेलीचे एक्सीडेंट होतात, इथे डेलीचे एक्सीडेंट होतात. तुम्ही बघू शकतात रस्त्याची हालत काय आहे. वर्षातून मला वाटते 7 ते 8 वेळा फक्त पॅचवर्क होतो, फक्त पॅचवर्क होतो आणि पॅचवर्क झाल्यानंतर ते एखाद महिन्यामध्ये परत निघून जातो पॅचवर्क. हां, हे बघा. आणि काल तर इकडे असं झालं की एक इनोव्हाला आला आणि इकडे जे आश्रम आहे, ठीक आहे, हे देऊळ जे आहे इकडे इनोव्हावाल्याने ठोकलं आणि सगळ्यात स्पीडमध्ये होणारं काम हे आहे. गाड्या उचलण्याचं जे काम आहे ते एकदम स्पीडमध्ये होतं, बाकी कोणतंच काम स्पीडमध्ये होत नाही. सो अजून किती ॲक्सिडेंट्स आपल्याला बघायचे आहेत ते मला कळत नाही. तुम्ही बघू शकतात आता इकडे जे आपलं दुर्गे मातेचं देऊळ आहे त्या देवळाच्या इथे काल रात्री इनोव्हा आल्याने साधूंना पण ठोकलं आणि गेटला पण जाऊन ठोकलं आणि इथे दररोज ॲक्सिडेंट होतात. तुम्ही बघू शकतात कसे व्हेकल्स वाकडे तुकडे जातात, डेलीच ॲक्सिडेंट आहे. मग इथे जर का ॲक्सिडेंट झालं तर माझ्या हिशोबाने आपण कोणाला कोणाला शिक्षा दिली पाहिजे? महानगरपालिकेचे जे इंजिनियर आहेत, सो कॉल्ड इंजिनियर, तुम्ही बघू शकतात हे खड्डे, व्हेकल्स बघू शकतात किती स्लो चालले आहेत, हे बघा. सो कॉल्ड इंजिनियर्स जे पॅचवर्क करतात, थूकपट्टी करतात आणि लोकांचे ॲक्सिडेंट होण्याची वाट बघतायत. हे बघा, या खड्ड्यांमुळे दिसते तुम्हाला. आणि इकडचे जे दुकानदार आहेत त्यांनी पण मला हेच सांगितलं की मॅडम इकडे डेलीचं ॲक्सिडेंट होतं. काल पण एक उमेळा फाट्यावरनं एक मुलगी आली आणि ती मुलगी खड्डा वाचवायला गेली आणि तिचं ॲक्सिडेंट झालं, ती बेशुद्ध झाली. मग आता हे तुम्ही ज्या पद्धतीने फास्टमध्ये गाड्या उचलतात ना, त्याच पद्धतीने जेव्हा ॲक्सिडेंट होतं ते ॲक्सिडेंट झाल्यानंतर संपूर्ण हॉस्पिटलचा खर्च हा महानगरपालिकेने दिला पाहिजे किंवा ज्यांना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देतात त्यांनी दिला पाहिजे. लोकांच्या आयुष्याबरोबर तुम्ही खेळतात ना, मग यापुढे तुमच्या खड्ड्यांमुळे जर का कोणाचं ॲक्सिडेंट झालं तर महानगरपालिकेने ते बिल भरलं पाहिजे किंवा जो कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर जे आहेत तुमचे सो कॉल्ड त्यांनी ते बिल भरलं पाहिजे. Shame on you all, shame on you all. तुम्ही लोकांच्या आयुष्याबरोबर खेळतायत, शेम. हे आहे आमचा उमेळाचा रस्ता.